नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता नवरात्र चालू झाली आहे, तर नवरात्रीमध्ये आपण माता लक्ष्मीच्या सेवा म्हणा, काही उपाय म्हणा करतच असतो. आपल्या घरामध्ये सुखशांती राहावी म्हणून आपण माता लक्ष्मीच्या जेवढ्या सेवा करणं शक्य होतं तेवढ्या सेवा आपण करत असतो. त्याचप्रमाणे आपण 9 दिवस नवरात्रीमध्ये अखंड दिवा पण लावत असतो. त्याचप्रमाणे देवीसाठी म्हणून आपण उपवास पण केला जातो. आता घरामध्ये आपल्या वातावरण शांत आणि मंगलमय ठेवलं जातं, कारण की ज्या घरामध्ये वादविवाद म्हणा, भांडणे म्हणा होत असतील तर अशा घरामध्ये माता लक्ष्मी कधीच टिकून राहत नाही. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी टिकून राहावी यासाठी मग आपल्याला काही उपाय म्हणा, काही सेवा हे करणे महत्त्वाचे असते. आता नवरात्रीचे 9 दिवस जे असतात तर अतिशय पवित्र आणि सात्विक मानले जातात, म्हणून आपल्याला जास्तीत जास्त देवीची सेवा म्हणा किंवा आराधना करायची आहे, किंवा तुम्ही देवीचे जे कोणते मंत्र वगैरे स्तोत्र येत असतील तर ते पण आपल्याला म्हणायचे आहे. देवीला सर्वात जास्त जी प्रिय आहे तर ती म्हणजे स्वच्छता. आता ज्या ज्या घरामध्ये म्हणा, जिथे म्हणा स्वच्छता असते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास कायम असतो. त्यामुळे मग नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपल्या घरामध्ये स्वच्छता ठेवायची आहे. असे नाही की फक्त 9 दिवसच आपल्याला स्वच्छता ठेवायची आहे आणि मग इतर दिवशी मग आपण घरामध्ये स्वच्छता ठेवायची नाही, तर नाही, दररोजच आपल्याला घरामध्ये स्वच्छता ठेवायची आहे, ज्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट व्हावे, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड राहावी म्हणून आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय सेवा हे करणे तेवढेच महत्त्वाचे असते. तर आता नवरात्री ही जी आहे तर आपल्याकडे नवरात्रीमध्ये शारदीय नवरात्री असल्यामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे येत असते. तर आता आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती दारावरती आली तर त्या व्यक्तीला आपण रिकामे न पाठवता काही ना काहीतरी द्यायचं आहे. जे तुम्हाला शक्य होत असेल साखर म्हणा, गूळ म्हणा किंवा एखादं फळ तरी आवर्जून द्यायचं आहे. जर सुवासीन स्त्री जरी आली किंवा कुमारिका असेल तरी त्यांना तुम्ही जे शक्य होईल ते द्यायचं आहे. रिकामे हाताने चुकूनही पाठवायचं नाही, कारण की नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण कोणालाही रिकामे जर पाठवले तर एखादी सुवासीन म्हणा किंवा एखादी कुमारिका कोणत्या रूपामध्ये देवी आपल्या दारापर्यंत येईल सांगता येत नाही. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, त्यांना रिकामं न पाठवता काहीतरी द्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची अखंड कृपा राहावी, आपल्या घरातील 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट व्हावे म्हणून एक नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही नवरात्र संपण्यापूर्वी फक्त एकदा करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, हा एक नारळाचा जो उपाय आहे तर हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते, आपल्या घरातील 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होते. तर त्याबद्दलची माहिती जी आहे तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ही म्हणजे माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल.
आता आपण नवरात्र असल्यामुळे 9 दिवस माता लक्ष्मीची आपण सेवा ह्या करतच असतो. त्याचप्रमाणे माता लक्ष्मी आपल्यावरती, आपल्या घरांवरती, आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती अशी असते की ती खूप कष्ट करते, पण त्या कष्टाला, त्या मेहनतीला पाहिजे तसं यश मिळत नसेल तर घरामध्ये आपण आपल्या माता लक्ष्मीसाठी जेवढ्या होईल तेवढ्या आपण सेवा करायचा आहे. आपल्या कुळाचा जो कुळाचार आहे तर तो करतच असतो. त्याचप्रमाणे आपल्याला काही नियम पण पाळायचे असतात. आता आपल्या घरामध्ये नवरात्री असताना सात्विक अन्न खाल्ले जाते, ज्याप्रमाणे की तामसिक पदार्थाचे सेवन चुकूनही केले जात नाही. कारण की घरामध्ये आता स्त्री म्हणा, पुरुष म्हणा किंवा मुली म्हणा, असे व्यक्ती असतात घरामध्ये की नवरात्रीचे 9 दिवस हे उपवास घरातील असे व्यक्ती हे करतच असतात. पण आता हे व्यक्ती ज्यावेळेस उपवास करत असतील त्यावेळेस घरामध्ये इतर व्यक्तीने जर तामसिक पदार्थ खाल्ले तर मग त्यावेळेस काय होतं की आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते. त्यामुळे घरातील कोणत्याही व्यक्तीने तामसिक पदार्थाचं चुकूनही सेवन केलं जाऊ नये. कारण की काय होतं की आपण इतर घरातील व्यक्ती ज्या आहेत तर घरामध्ये अखंड दिवा प्रज्वलित करत असतात, माता लक्ष्मीसाठी उपवास करत असतात, इतर जे नियम असतात तर ते नियम पण पाळले जातात. आणि घरातील एक जर व्यक्तीने अशा ह्या ज्या चुका आहेत तर ह्या चुका केल्या तर त्याचं जे सगळे दुष्परिणाम आहेत तर घरातील प्रत्येक व्यक्तीला याचे वाईट परिणाम जे आहेत तर ते भोगावे लागत असतात. तर आपल्या घरामध्ये कधी कधी काय होतं की एखादी व्यक्ती अशी असते की सतत म्हणा किंवा घरामध्ये वादविवाद करत असते, तर त्यावेळेस मग त्या व्यक्तीला त्या व्यक्तीतील नकारात्मकता दूर होण्यासाठी दररोज आपल्याला त्या व्यक्तीसाठी म्हणजेच की नवरात्रीमध्ये हा उपाय करायचा आहे की त्या व्यक्तीसाठी दररोज 2 थेंब गंगाजल टाकून मग त्या व्यक्तीला आंघोळीच्या पाण्यामध्ये हे पाणी द्यायचं आहे. ज्यामुळे काय होईल की हळूहळू का होईना त्या व्यक्तीतील नकारात्मकता दूर होत असते. आता हा उपाय आपल्याला जरी दररोज करणं शक्य नाही झालं तर मग तुम्ही एक दिवस जरी केलात ह्या 9 दिवसामध्ये तरीही चालेल. तर आपल्याला नारळाचा जो उपाय करायचा आहे तर तो कधी करायचा आहे? आता सकाळी आपण दररोजच देवपूजा करत असतो, पण आता प्रत्येकांच्या घरामध्ये घटस्थापना झालेली असते, त्यामुळे मग देव जे आहेत तर ते 9 दिवस देव उचलले जात नाहीत. कारण की देवपूजा करत असताना आपण इतर दिवशी जे देवपूजा करताना सगळे देव उचलून मग आपण देवपूजा करत असतो, पण 9 दिवस देवांना हलवले जात नाही. तर त्याप्रमाणे काय करायचं आहे, आपण विधियुक्त आपण ज्या पद्धतीने 9 दिवस देवपूजा करत असतो त्या पद्धतीने देवपूजा करून घ्यायचं आहे. देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूपदीप लावायचा आहे आणि एक नारळ घ्यायचा आहे आपल्याला. आता हा जो नारळ घ्यायचा आहे तर तो नारळ आपल्याला पाणी असलेला नारळ घ्यायचा आहे. आणि आता आपण जिथे घटस्थापना केली आहे किंवा तुमच्या घरी माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्या मूर्तीपुढं म्हणा किंवा फोटोपुढं पण दिवा लावून घ्यायचा आहे आणि धूपदीप लावायचा आहे. आणि आपण जो नारळ घेतला आहे तर तो नारळ घ्यायचा आहे.
आता माता लक्ष्मीचा तुम्हाला जो कोणता मंत्र येत असेल तर तो मंत्र म्हणायचा आहे आणि तुमच्या ज्या कोणत्या इच्छा असतील, घरातील म्हणा, मुलांबद्दल असतील, मुलातील इतर व्यक्तींबद्दल असेल किंवा घरामध्ये पैसा टिकून राहत नाही, जे पण काय असेल तर त्याबद्दल मग माता लक्ष्मीला सांगायचं आहे आणि प्रार्थना करायचा आहे. तो नारळ जो आहे तर तो नारळ मग माता लक्ष्मी पुढे ठेवायचा आहे. आपला जो मंत्र आहे तर तो मंत्र म्हणून झाल्यानंतर तो नारळ जो आहे दिवसभर तिथेच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, तिथून तो नारळ आपल्याला उचलायचा आहे आणि तो नारळ तिथून उचलल्यानंतर मग तुम्ही हा नारळ तिजोरीमध्ये पण ठेवू शकता किंवा मग जवळपास जिथे कुठे देवीचं मंदिर असेल तुमच्या घराच्या जवळपास तर तिथे देवीचं मंदिर असल्यानंतर तिथे मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे जाऊन मग हा जो नारळ आहे तर हा देवीला नारळ अर्पण करायचा आहे. यामुळे काय होईल की तुमची जी कोणती इच्छा आहे तर ती इच्छा तर पूर्ण होईलच. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते, आपल्या घरातील 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होते, घरामध्ये कधीच कोणत्या गोष्टींची कमतरता भासत नाही. म्हणून मग हा जो एक नारळाचा उपाय आहे तर हा तुम्ही नवरात्र संपण्यापूर्वी एकदा हा उपाय आवर्जून करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, आता नोकरीमध्ये म्हणा किंवा व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल तर मग हा एक उपाय करायचा आहे. 9 दिवसामध्ये एक दिवस जरी केला तरीही चालेल. गूळ घ्यायचा आहे आणि थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि एखाद्या जिथे कुठे वाहती नदी असेल तर त्या वाहत्या नदीमध्ये आपल्याला गूळ आणि तांदूळ सोडायचा आहे. यामुळे काय होते की त्या व्यक्तीतील नोकरीमध्ये प्रगती होते, व्यवसायामध्ये प्रगती होते. त्या व्यक्तीला ज्या कोणत्या कामामध्ये अडथळे येत असतील तर ते अडथळे दूर होण्यासाठी पण मदत होत असते. त्याचप्रमाणे आपल्याला जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तर तिथे महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आपल्याला जात असताना एक तांब्या भरून जल घ्यायचं आहे आणि एक बेलाचं पान घ्यायचं आहे आणि एक धोत्र्याचं फळ घ्यायचं आहे. कारण की यामुळे काय होतं की ह्या वस्तू आपण नवरात्रीमध्ये भगवान शिवशंकराला अर्पण केल्यानंतर आपल्या घराची प्रगती होते, आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होते. म्हणून हा एक उपाय आपल्याला 9 दिवसामध्ये करायचा आहे. आता नवरात्र संपण्यापूर्वी जर आपण हे उपाय केले तर आपल्या घराची प्रगती होण्यासाठी मदत होते. तर त्याचप्रमाणे घरामध्ये अखंड लक्ष्मी पण नांदते. तर हा जो एक नारळाचा उपाय आहे तर तुम्ही हा उपाय आवर्जून करायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरातील ज्या अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर होतात. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः किंवा श्री स्वामी समर्थ हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.